तेव्हा हे तार असा खाली होता, हे ह्याच्यातून आले काय ते इथूनच ये का बहुतेक ह्याच ह्याच्यातून आले कडू. तेव्हा हे तार खाली होता, तेव्हा वरी केलाय. मदत घर कसं गवसलं भाड्याला, त्याला बिये माऱ्या केलं काम करून खाला का बिये माऱ्या का? हा? नाही.
अहमदपूर तालुक्यातील मौजे धसवाडी येथे काल मध्यरात्री घरफोडीची घटना घडलेली आहे आणि या घरफोडीच्या घटनेमध्ये धसवाडी गावातील जवळपास 6 घरावर चोरांनी घरफोडी करून सोने आणि कॅश पैशाचा मुद्देमाल हा चोरून नेलेला आहे. आणि यामध्ये विशेष म्हणजे या गावामध्ये जे गावाच्या आजूबाजूला किंवा बाहेरल्या बाजूला असलेल्याच घरामध्ये या घरफोडीची घटना घडलेली आहे. माझ्यासोबत नेमकं ज्यांच्या घरामध्ये ही घटना घडलेली आहे ते नागरिक आहेत. आपण एकंदरीत जाणून घेणार आहोत नेमकं त्यांचं या चोरीमध्ये काय काय चोरी झालेलं आहे. पहिले सर्वप्रथम आपलं नाव सांग.
हनुमंत किशनराव शेल्लाळे, राहणार धसवाडी, तालुका अहमदपूर.
ही घटना रात्री मध्यरात्री घडली असं आपल्या गावामध्ये चर्चा होत आहे.
हा, रात्री.
या घटनेमध्ये आपलं नेमकं काय काय चोरलं गेलेलं आहे?
कॅश 50,000 आणि 4 तोळे सोनं.
आपल्या बरोबरच गावामध्ये इतर 6 घरावर देखील दरोडा पडलेला आहे.
हो, एक जणाचे 10,000 गेले, एक जणाचे 6,000 गेले. आणि बाकीचं काही भेटलं नाही, कागद हे असे तसे कपाटातले असं पलंगावर फेकून दिलेले आहेत.
ते गावच्या म्हणजे आजूबाजूच्याच घरामध्ये ही चोरी झालेली आहे.
हो.
विशेषतः म्हणजे याच्यामध्ये आपल्याला काय संशय आहे काय, म्हणजे गावामधील कोणी यामध्ये समावेश असू शकतं काय?
नाही, आपण काय सांगू शकता.
यापूर्वी काही गावामध्ये चोरीच्या घटना वगैरे घडलेल्या आहेत का?
एक माग महिना दीड महिन्याखाली मोटरसायकल चोरी झाली, त्याचा पण पत्ता लागला नाही. म्हणून ही आता दुसरी घटना भयंकर झाली. ही जर आता दबली तर अजून तिसरी तर डाकाच पडणार मग.
म्हणजे यापूर्वीच्या घटना सपादून गेल्या,
सपादून गेल्यामुळे ही घटना घडली. ही जर घटना अशी दबली तर पुढे मग महाभयंकर चोरी होईल.
प्रशासनाकडे काय मागणी आहे आपली?
प्रशासनाकडे
प्रशासनाकडे
नाही, पोलीस प्रशासनाने सहकार्य केलं, फोन केला की येऊन सगळं तपास करून गेले. आणखी 4 वाजता येणार आहेत, गावाल्याची मिटिंग बसविणार आहेत, पुन्हा परत CCTV कॅमेरे महादेव मंदिराचे चेक करणार आहेत. त्याच्याकडून संपूर्ण सहकार्य भेटत आहे.
माझ्यासोबत धसवाडी गावचे चेअरमन देखील आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. गावामध्ये दुसरी घटना घडलेली आहे. एकंदरीत आपल्याला या ज्या घटना घडत आहेत, ज्या घरामध्ये चोरीच्या घटना घडलेल्या आहेत त्या घरातले जे म्हणजे त्या घरात ज्या घरात अशी माणसं राहत नाही, आजूबाजूच्या घरी जाऊन झोपतात, अशाच घरामध्ये घरफोडी झालेली आहे.
हो, ते मग ते
संशयास्पद वाटत नाही का आपल्याला?
वाटतंय की संशयास्पद वाटतंय. ज्या घरी माणसं नाही ते गावातला कोणाचा तरी हात असावा असा माझा एक अंदाज आहे.
तर एकंदरीत या गावामध्ये ही जी घटना घडलेली आहे, ज्या ज्या घरामध्ये चोरीची घटना घडली आहे त्या घरातले जे माणसं आहेत हे आजूबाजूच्या घरामध्ये झोपायला जात असतात आणि अशा घरामध्ये या चोरीच्या घटना घडलेल्या आहेत. त्यामुळे या घटनेमध्ये संशय फार वाढतो आणि त्याबरोबरच गावातील नागरिकांचं मत आहे की गावामध्ये CCTV बसवल्या पाहिजेत, म्हणजे भविष्यात अशा घटना घडणार नाहीत. ही दुसरी घटना आहे या गावामध्ये चोरी होण्याची आणि विशेष म्हणजे गावच्या आजूबाजूला जे घर आहेत त्याच घरामध्ये ही घटना घडलेली आहे. पुढील अपडेटसाठी पाहत राहा लोकशाही भारत. मी संतोष रेड्डी.
आमच्याही घरी एकदम मागं दुपारी दिवसा चोरी झालेली आहे. माझ्या बी घरी 18-20 हजार गेले. ते मी काही कंप्लेंट वगैरे केलेली नाही. मंदिरापाशीच घर आहे.